ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा एक याचा एक अंदाज आत्मविश्वासाने लावता यावा यासाठी आपण सध्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असलेले व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपण जे व्हिडिओ बनवतो त्यावरून ते कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळतो. तर मित्रांनो, ते मी व्हिडिओ बनवत असताना प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक आवाहन करतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर प्रिय बंधू भगिनींनो, त्यानुसार पद्मजी पेपर हे ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवत असताना मी त्यातसुद्धा आवाहन केले होते. त्यानुसार एका बंधूंनी ट्रेंट ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण ट्रेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी ट्रेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे ट्रेंट व ट्रेंट ही कंपनी रिटेलिंग ह्या सेक्टरमधील आहे. प्रिय मित्रांनो, रिटे ट्रेंट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Avenue super market, Vedant fashion, India Mart India Mart, Aditya Birla, A F L, V two retail, V Mart retail, Shoppers Stop, Go Fashion. प्रिय बंधू भगिनींनो, ह्या कंपन्या ट्रेंट ह्या कंपनीच्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा किंवा तुम्हाला कोणत्याही कंपनीचे अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची आजची म्हणजे आज दिनांक आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस व आजची ट्रेंट ह्या कंपनीची किंमत किती होती त्याला करंट व्हॅल्यू असे म्हणतात. तर ट्रेंट ह्या कंपनीची आजची करंट व्हॅल्यू होती पाच हजार त्रेचाळीस रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो. म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो जर बघितला तर तो अनुक्रमे आहे आठ हजार तीनशे पंचेचाळीस हा हाय आहे व चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी ही लो प्राईज आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास ट्रेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स सोळाशे सत्तर रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास ट्रेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे चाळीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास ट्रेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे सोळा रुपयाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता जर करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे बहात्तर करोड रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चौदाशे सत्तेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे.
दोन हजार चोवीस साली तेरा तेराशे त्रेपन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली तीनशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली एकोणतीस पॉईंट सेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली एकशे नऊ करोड रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजे दोन हजार एकवीस साली कंपनीला काहीही नफा झाला नव्हता, उलट एकशे नऊ करोड रुपयाचा तोटा झाला होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे ट्रेंट ह्या कंपनीचे सुमारे सदतीस पॉईंट एक टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे ट्रेंट ह्या कंपनीचे सुमारे अठरा पॉईंट एकोणचाळीस टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीत म्हणजेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे ट्रेंट ह्या कंपनीत पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांनी ट्रेंट ह्या कंपनीचे सुमारे अठरा पॉईंट चोपन्न टक्के शेअर्स खरेदी केलेले आहेत. तर प्रिय बंधू भगिनींनो, आपण आत्ता ट्रेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, ट्रेंट ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकशे नऊ करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा पुढे नफ्यात रूपांतरित होऊन दरवर्षी नफा वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चौदाशे सत्तेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. त्यामुळेच ट्रेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी सोळाशे सत्तर रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी पाचशे चाळीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकशे सोळा रुपयाला मिळत होता, तोच ट्रेंट ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पाच हजार त्रेचाळीस रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ट्रेंट ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये दोन वर्षापूर्वी कमीत कमी सोळाशे सत्तर रुपये, पाच वर्षापूर्वी पाचशे चाळीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी एकशे सोळा रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम, समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर एकशे सोळा रुपये जर दहा वर्षापूर्वी ट्रेंट ह्या कंपनीत गुंतवले असते तर ते जे आज पाच हजार त्रेचाळीस रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे दहा वर्षात किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीत एकशे सोळा रुपयाचे पाच हजार त्रेचाळीस रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक दोन, ट्रेंट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे प्रमोटर म्हणजे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे सदतीस पॉईंट एक टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, आपण आत्ता जे सहा मुद्दे पाहिले त्यावरून निष्कर्ष क्रमांक तीन असा निघतो की ट्रेंट ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार जरी गुंतवणुकीसाठी उत्तम असली, म्हणजे नेट प्रॉफिट सतत वाढत आहे त्यामुळे गुंतवणुकीसाठी उत्तम असली तरी प्रमोटर होल्डिंग म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटरचा हिस्सा हा सदतीस पॉईंट एक टक्के आहे. मग लक्षात घ्या, कोणतीही कंपनी जी गुंतवणुकीसाठी उत्तम असती त्याच्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा हा पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते. तर ट्रेंट ह्या कंपनीत ते सदतीस पॉईंट एक टक्के आहे. तर मित्रांनो, यावरून निष्कर्ष काय निघतो, ट्रेंट ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. प्रिय बंधू भगिनींनो, उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपण जे आपण जे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्या त्याचेसुद्धा अभ्यास बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की प्रमोटर होल्डिंग किती असतं, तसे नेट प्रॉफिट किती असतं, नेट प्रॉफिटनुसार त्या शेअरची स शेअरची किंमत किती असते, त्यावरून एक तुम्हाला अंदाज येईल की बाबा नेट प्रॉफिट जास्त असूनसुद्धा ज्या शेअरची किंमत कमी असेल तसेच प्रमोटर होल्डिंग ही जास्त असेल ती कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम असते. प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असेल तर कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर प्रिय बंधू भगिनींनो, ट्रेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु जे जे बंधू भगिनींना शेअर मार्केट म्हणजे काय माहीत नाही, तसेच शेअर म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.